मतदार बंधू आणि भगिनींनो, आज जे छोटा पाकिस्तान आहे आपला नई जिंदगी, या नई जिंदगीमध्ये तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आदरणीय बाळासाहेब इथं आलेले आहेत. बाळासाहेबांना निवडून आणण्यासाठी, प्रचंड बहुमते निवडून आणण्यासाठी सुशीलकुमार शिंदे टकले आणि जय सिद्धेश्वर महाराज तुमचे डिपॉझिट जप्त करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. बंधूंनो, आज आज जर बघितलं की बाळासाहेब महाराष्ट्रामध्ये वंचित आघाडी केलेली आहे. वंचित आघाडीच्या माध्यमातून आदरणीय ओवैसी साहेब आणि बाळासाहेब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित आघाडीच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणत असताना ज्यावेळी अठ्ठेचाळीस जागा डिक्लेअर केल्या, पहिली जागा बारामतीचे डिक्लेअर केले, डिक्लेअर केल्यामुळे बारामतीचा ममद्या शरद पवार घाबरला. आता माझं काय खरं नाही, बाळासाहेब माझ्या इकडे विरोधात टाकलेले आहेत. सुशील कुमार शिंदेच्या विरोधात बाळासाहेब स्वतः म्हणले मी इथं वरते आहेत. सुशील सुशील कुमार शिंदेला तर जुलाबच लागले. सुशील कुमार शिंदेची चड्डी ढिल्ली झाली. आम्ही बघितलं सुशील कुमार शिंदेची जाहीर सभा कुठं आहे काय बघा म्हणलं. त्यांचे कार्यकर्ते म्हणाले, अहो दादा काय सांगू सुशील कुमार शिंदेचे हाल, त्याचे टाकीचे जे छातीचे टाके टक्के छातीचे धडधड जडवायला लागलेले आहे. मग ते सध्या.